आणि राजा नावाने इकडे तिकडे या ठिकाणी फिरू लागलेला आहे. कलियुगाने बुद्धी भ्रमित केलेली. राजा इकडे तिकडे पाण्याचा शोध घेत आहे, पण पाणी पिण्याकरता मिळेना, फळ खाण्याकरता मिळेना. राजा कंठ दाटून आलेला आहे, घसा कोरडा पडलेला आहे, पाण्याच्या शोधार्थ या ठिकाणी राजा भटकू लागला. फळं सुद्धा राजाला या ठिकाणी खाण्याकरता मिळेना. राजा जेव्हा जंगलामध्ये इकडे तिकडे फिरू लागला, राजाने विचार केला, एखादं घर तरी असेल जंगलात. दूर डोंगराच्या कुशीमध्ये आश्रम दिसला राजाला. आणि हळूहळू राजा जवळजवळ त्या आश्रमाच्या जवळ जाऊ लागला. पाणी मिळेल, फळ मिळेल, कोणीतरी बाबा असेल. आणि त्या आश्रमाच्या जवळ गेला आणि आश्रमाच्या बाहेर एक बाबा बसलेला दिसला. ते शमीक मुनी डोळे बंद करून वृत्ती अंतर्वृत्ती करून या ठिकाणी बाबा बसलेले. राजाने पाहिलं ना, राजाने बाबांना आवाज दिला, बाबा बाबा, मी राजा परीक्षित तुमच्या कुटियामध्ये आलोय, तुमच्या चरणाजवळ आलो बाबा, मला भूक लागलेली, मला तहान लागलेली, कृपा करा थोडं पाणी पिण्याकरता द्या, काही खाण्याकरता द्या. राजा परीक्षिताने आवाज दिला, पण बाबाची वृत्ती अंतर्वृत्ती झालेली, समाधी लागलेली. कोण आलं कोण गेलं काही घेणं देणं नाही. विदेह अवस्था जणू बाबाला या ठिकाणी प्राप्त झालेली. राजाने पुन्हा आवाज दिला, बाबा मी राजा परीक्षित, मला भूक लागलेली, मला तहान लागलेली, बाबा काही खाण्यापिण्याकरता द्या, काही खाण्यापिण्याकरता द्या. दोनदा तीनदा चारदा आवाज दिले, पण बाबाची समाधी भग्न झाली नाही. राजाच्या मस्तकावर सोन्याचा मुकुट होता, त्या मुकुटामध्ये कलियुगाचा प्रवेश झालेला होता आणि त्यामुळे राजाची बुद्धी भ्रमित झालेली. राजाने विचार केला, हा ढोंगी बाबा दिसतो, नकली साधू दिसतो. राजाने या बाबाने लांबून पाहिलं असेल, राजाला तर आदरातिथ्य करावं लागेल, मान सन्मान करावा लागेल, चक्रवर्ती सम्राट राजा परीक्षित आहे, त्यापेक्षा आदर सन्मान करण्यापेक्षा डोळे बंद करून बसा. नाटकी आहे, ढोंगी बाबा आहे, त्याचा अपमान केला पाहिजे. इकडे तिकडे त्या ठिकाणी राजाने पाहिलं आणि आश्रमाच्या एका कोपऱ्यामध्ये एक मेलेला सर्प दिसला ना बाबाला, राजाला. तो सर्प सुद्धा कलियुग या ठिकाणी बनून पडलेला होता. राजाने तो सर्प उचलला आणि त्या बाबाचा अपमान करावा करायचा म्हणून या बाबाच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प या ठिकाणी टाकला. एका साधूचा अपमान या ठिकाणी झाला. राजा परीक्षित जेव्हा आपल्या या ठिकाणी राजवाड्याकडे आला आणि राजाने जेव्हा मुकुट सोन्याचा बाजूला काढून ठेवला तेव्हा कळालं राजाला आपल्याकडून अपमान झाला, एका बाबाचा अपमान झाला, एका साधूचा अपमान झाला, पण आता काहीच हातामध्ये राहिलं नाही. राजा दुःखी झाला. इकडे शमीक मुनींचा मुलगा शृंगी स्नान करण्याकरता गेलेला होता कौशिक नदीमध्ये आणि स्नान करत असताना चार पाच छोटे छोटे मुलं पळत आले, लहान लहान साधक बटूक पळत आले आणि सांगितलं, शृंगी तुझ्या बाबांच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकलेला आहे, चल लवकर. आणि आपल्या बाबांचा अपमान या ठिकाणी राजाने केला. कळाला ना शृंगीला? कळाल्याबरोबर या ठिकाणी शृंगी हातामध्ये या ठिकाणी कमंडल घेतलेले आहे, कौशिक नदीचं पाणी हातामध्ये घेतलेले आहे आणि रागा रागानं शृंगीचं आगमन झालं. शृंगी आलेला आहे. आपल्या बाबांकडे पाहिलं, मेलेला सर्प आपल्या बाबांच्या गळ्यामध्ये कोणी टाकलेला आहे. लहान लहान मुलांनी सांगितलं कोणीतरी राजा आलेला होता. असा राग आला या शृंगीला. राजाने मर्यादेचा भंग केला, राजाने या ठिकाणी माझ्या वडिलांचा अपमान केला, त्या राजाला दंड देणार म्हणून कमंडलूतलं पाणी हातामध्ये घेतलं आणि कमंडलूतलं पाणी हातामध्ये घेतल्याबरोबर जेव्हा कोणी माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकलेला आहे त्या राजाचा आजपासून सातव्या दिवशी तक्षक सर्प दंश करेल आणि त्या राजाचा मृत्यू होईल, असा महाभयंकर शाप दिला शृंगी ऋषीने. महाभयंकर या ठिकाणी शाप दिला शृंगीने. आपल्या वडिलांकडे या ठिकाणी आला. पण जेव्हा शमिक मुनींची समाधी भंग झाली आणि पाहिलं बाळा का रडतोय, का रडतोय, श्रृंगी ऋषींनी सांगितलं, श्रृंगीने सांगितलं, बाबा तुमच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प एका राजाने टाकला आणि त्याला मी दंड दिला. कोण होता राजा माहिती नाही मला. शमिक मुनींनी डोळे बंद करून पाहिलं, तो राजा सामान्य नाही, तो राजा पांडवांचा नातू चक्रवर्ती सम्राट राजा चक्रवर्ती सम्राट राजा परीक्षित. बाळा तू त्या राजाला शाप दिला, त्या राजाच्या पराक्रमामुळे आपण जंगलामध्ये भजन करतो. ज्या राजाच्या पराक्रमामुळे या ठिकाणी आपण जंगलामध्ये सुखाने आनंदाने राहू शकतो, देवदेव करू शकतो, परमार्थ करू शकतो, त्या चक्रवर्ती सम्राट राजाला तो शाप दिला. पण एकदा मुखातून निघालेला शब्द आणि धनुष्याचा सुटलेला बाण पण कधी परत घेता येत नाही, मागं घेता येत नाही. ताबडतोब या ठिकाणी गौरमुख नावाच्या शिष्याला बोलवलं, राजाला सूचना द्या, माझ्या मुलाने शाप दिलेला आहे, राजाकडे सात दिवस शिल्लक आहे. ताबडतोब राजाला सूचना मिळाली, राजाने सर्वस्वाचा त्याग केला, मुकुट काढून ठेवला, आपल्या मुलाला जन्मेजयाला सांगितलं, आता राज्य कारभार तू बघ. जन्मेजय या ठिकाणी बोलू लागला, बाबा एवढ्या लवकर माझ्याकडे कारभार? हो, मी लहान होतो तेव्हाच मी राजा झालो होतो, आता सांभाळ राज्य. आणि कलकर्णाने गंगा मैयाच्या पवित्र तटावर हरिद्वार पासून सत्तर किलोमीटर दूर शुकताल नावाचं क्षेत्र, त्या ठिकाणी गंगा मैयाच्या पवित्र तटावर या ठिकाणी आला राजा परीक्षित. आणि राजा परीक्षित या ठिकाणी आला, हजारो साधू संत आले. राजा परीक्षित भगवंताला आरत हाक या ठिकाणी प्रार्थना करू लागले, देवा माझ्या पाठीमाग आता वाणी रूपी शस्त्र लागलेले. जेव्हा ब्रह्मास्त्र पाठीमाग लागलं होतं आईच्या उदरामध्ये, देवा तुम्ही माझं रक्षण केलं, आता वाणी रूपी शस्त्र लागलेलं आहे, देवा कृपा करा आणि माझ्या उद्धाराची व्यवस्था करा, माझ्याकडे सातच दिवस शिल्लक आहे. भगवान परमात्म्यांनी शुकदेवांना या ठिकाणी पाठवून दिलं छोटस रूप. निघालेले आहेत सुखदेवजी महाराज. मधून चला मधून हातामध्ये कमंडलू, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, ब्रह्मचिंतन या ठिकाणी.
करणारे शुकदेवजी महाराज, शुकदेवजी महाराजांचं आगमन झालं. बोलिये शुकदेवजी महाराज की. शुकदेवजी महाराजांचं आगमन झालं. अतिशय ज्ञानी महात्मा आहे. तत्रा भवत भगवान व्यासपुत्र यदृच्छया कामच मानोनपेक्ष अलक्ष्यलिंगो निजलाभतुष्ट वृतैश्च बालैरवधूतवेश. या बात अतिशय छोटस शुकदेवजी महाराजांचं रूप. छोटेसे शुकदेव महाराज या ठिकाणी आपल्याला दर्शन देण्याकरता आलेले आहेत. राजा परीक्षित संत महात्मा शुकदेवांच्या समोर नमन करतात, वंदन करतात, दंडवत करतात. शुकदेवजी महाराजांचं दर्शन या ठिकाणी आपल्याला झालं. आता राजा परीक्षित शुकदेवजी महाराजांचं पूजन करतील, त्यांचं स्तवन करतील, त्यांची स्तुती करतील. आणि आज कथेचा पहिला दिवस या ठिकाणी विराम पावत आहे. दहा मिनिटं. हा, आज दुसरा दिवस या ठिकाणी पूर्ण होत आहे. वाढला होता काय? जाऊ दे, जाऊ दे. द्वितीय दिवस या ठिकाणी पूर्ण होत आहे. प्रथम स्कंद या ठिकाणी पूर्ण झाला. कथेला या ठिकाणी विराम देऊया. चला दोन मिनिटं आपण शुकदेवजी महाराजांचं सुंदर स्तवन करूया, भजन करूया. उठून उभे राहा. दोन मिनिटं या ठिकाणी पावल्या घेऊन दोन मिनिटं संकीर्तन करू, शुकदेवजी महाराजांचं पूजन करू आणि आजच्या कथेला आरतीनं विराम या ठिकाणी देऊ. कारण आम्हालाही संध्याकाळी आंबेलोहळला कीर्तन आहे, आम्हालाही तिकडं लाखो प्रणाम तुमको, लाखो प्रणाम तुमको, लाखो प्रणाम.
हरि की कथा सुनाने वाले, सुखदेव वेद सुनाने वाले, प्रभु की कथा सुनाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम.
हरि की कथा सुनाने वाले, गोविंद कथा सुनाने वाले, अमृत पिलाने वाले, प्रभु की सुधा पिलाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, लाखो प्रणाम, तुमको लाखो प्रणाम.
हरि की कथा सुनाने वाले, गोविंद कथा सुनाने तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम.
जय हो सुखदेव जी महाराज की जय हो. हरि बोल. हम भूल गए थे वन में, बल खो गए थे तन में.
हम भूल गए थे वन में, हो बैठे थे तन में.
तुम लेकर विष का प्याला जा रहे थे यम के डाला.
हम लेकर विष का प्याला जा रहे थे यम के द्वारा.
प्रभु का अमृत पिलाने वाले, प्रभु की कथा सुनाने वाले, सुधा पिलाने वाले, प्रभु की राह बताने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम.
हरि की कथा सुनाने वाले, सुखदेव वेद सुनाने वाले, तुमको लाखों प्रणाम, लाखों प्रणाम, लाखों प्रणाम,
राधे. तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम.
तुमको लाखों प्रणाम.
बोलिए सुखदेव जी महाराज की. धन्यवाद.